वारंवार जीभ घसरलेल्या गोपीचंद पडळकरांच्या जयंत पाटलांवरील टीकेच्या निषेधार्थ ईश्वरपूर आष्ट्यामध्ये कडकडीत बंद. मुख्यमंत्री फडणवीस वाचाळ आमदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप. वारंवार पातळी सोडून राजकारणाचा स्तर रसातळाला नेण्यात मोलाचा वाटा उचलत असलेले भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यावर केलेल्या विकृत पातळीवरील टीकेनंतर आज वीस सप्टेंबर ईश्वरपूर आणि आष्टा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. इस्लामपूर शहरातील नागरिक व्यापाऱ्यांनी हा बंद पाळलेला आहे. तसेच पेठ SANGLI रोडवर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. दरम्यान काल SANGLI जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच वाचाळवीर आमदारांना मुख्यमंत्री devendrafadnavis पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील करण्यात आला. गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आणि स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी राज्यभरातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सर्व मोठे नेते सोमवारी SANGLIत येणार आहेत. असे असले तरी गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचे SANGLIत तीन दिवसांपासून पडसाद उमटत असून आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. यावेळी सर्व दुकाने बंद ठेवून व्यवहार देखील बंद ठेवण्यात आले आहेत. दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेच्या निषेधार्थ ईश्वरपूरमध्ये जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. परंतु पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्ते आणि पोलिसात जोरदार झटापट झाली. रस्त्यावर टायर पेटवत जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली, परंतु रास्ता रोको आंदोलनामुळे पेठ ते SANGLI महामार्गावर रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या. त्यामुळे पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. जयंत पाटील यांचे कार्यकर्ते संतप्त झालेले आहेत. त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.